नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर तालुक्यातील अगस्तीनगर ऐनवाडी येथे शिवजयंती निमित्ताने नेपाळचा सुप्रसिद्ध पैलवान देवा थापा विरुद्ध हिमाचल प्रदेशचा राष्ट्रीय पैलवान समशेर अशी लढत रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. या भव्य निकाली कुस्त्यांचे आयोजक भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा आघाडीचे अध्यक्ष तसेच अगस्तीनगर ऐनवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री दाजीभाऊ पवार यांनी केले असून सरपंच केसरी किताब, एक किलो चांदीची गदा व दोन लाख एकावन्न हजार रुपयांच्या बक्षिसांची खैरात या भव्य निकाली कुस्त्यांच्या मैदानात करण्यात येणार आहे. मैदानाचे मुख्य आकर्षण असणारा पैलवान देवा थापा विरुद्ध पैलवान समशेर यांची चटकदार लढत रविवारी होणार असून महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांनी या भव्य कुस्त्यांचा लाभ घ्यावा असे आवाहन अगस्तीनगर ऐनवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री दाजीभाऊ पवार यांनी केलंय.
मी दाजीभाऊ पवार, सांगली जिल्हा सहकार आघाडीचा जिल्हाध्यक्ष, अगस्तीनगर आयनवाडी गावचा लोकनियुक्त सरपंच. आम्ही अगस्तीनगर ऐनवाडी येथे शिवजयंतीचे औचित्य साधून दिनांक सतरा, अठरा आणि एकोणीस या तीन दिवस शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करणार आहे. आम्ही त्या शिवजयंतीचे औचित्य साधून अगस्तीनगर येथे आम्ही दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी रविवारी भव्य आणि दिव्य अशा कस कुस्त्यांचं नियोजन केलेलं आहे. सदर कुस्ती मैदानात सकाळी अकरा ते दुपारी एकपर्यंत कुस्त्यांची नोंद होणार आहे. रुपये पन्नासपासून वीस हजार रुपयेपर्यंतच्या कुस्त्या ह्या जाग्यावर जोडल्या जाणार आहेत आणि महिला कुस्त्यांचे आम्ही नियोजन केलेलं आहे. ठराविक महिला कुस्त्याही आम्ही घेतलेल्या आहेत आणि ह्या कुस्तीसाठी मुख्य आकर्षण म्हणून देवा थापा पैलवान नेपाळ विरुद्ध समशेर पैलवान हिमाचल राष्ट्रीय पैलवान यांची आम्ही आकर्षण म्हणून कुस्ती ठेवलेली आहे. त्या कुस्तीचा लाभ घेण्यासाठी सर्व कुस्तीप्रेम्यांनी, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व लोकांनी व मल्लांनी हजर राहावे आणि ह्या फडाची शोभा वाढवावी असं मी शिवछत्रपती मंडळ अगस्तीनगर तसंच आमच्या गावची ग्रामपंचायत अगस्तीनगर व ग्रामस्थाच्या वतीनं सगळ्याला विनंती करत आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली.